काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी नाशिक पोलिसांनी एकाला अटक सुद्धा केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. पंतप्रधान मोदी हे यावेळी वाराणसी इथनं खासदारकीची निवडणूक लढवतील. यासोबतच पुण्यात ड्रग्ज प्रकरणात एका फौजदाराला अटक करण्यात आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 3 मार्च, वार रविवार. पहिली बातमी आहे राहुल गांधींना मिळालेल्या धमकीची. काँग्रेसचे नेते राहुल गांधींना त्यांच्या भारत जोडो यात्रेदरम्यान मध्य प्रदेशमध्ये गोळ्या घालून अथवा बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे या धमकीच्या फोनचं महाराष्ट्र कनेक्शन समोर आलंय. धमकी देणारा हा फोन नाशिक शहर पोलिसांना करण्यात आला होता. यानंतर त्याची गांभीर्यानं दखल घेत पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि नाशिक शहरातनं पोलिसांनी एकाला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. यावेळी संशयिताला मद्याचं व्यसन असून त्याच्या मानसिकतेवरही परिणाम झाल्याचं समोर आलेलं आहे. मद्याच्या नशेत त्यानं पोलिसांना फोन केला होता. मात्र यामुळे राहुल गांधींच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. तसंच गांधी यांची यात्रा महाराष्ट्रात दाखल होताच कडेकोट सुरक्षा पुरवली जाणार आहे. दुसरी बातमी आहे आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भातली. भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसीतून खासदारकीची निवडणूक लढवणार आहेत. तसंच 34 केंद्रीय मंत्री आणि राज्यमंत्र्यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळाली आहे. ज्यांना उमेदवारी देण्यात आली आहे त्यात एक लोकसभेचे अध्यक्ष आणि 2 राज्यांच्या माजी मुख्यमंत्र्यांना संधी मिळालेली आहे. यासोबत पहिल्या यादीत 28 महिला, 27 हे SC उमेदवार, 18 उमेदवार ST असतील आणि 57 उमेदवार हे OBC असल्याचं समजतंय. मात्र यामध्ये महाराष्ट्रातल्या एकाही उमेदवाराचं नाव अजून उघड करण्यात आलेलं नाहीये. पॉडकास्टची तिसरी बातमी मुंबईकरांसाठी दिलासादायक आहे. शहरातल्या वरळी, BKC आणि कांदिवली परिसरात घसरलेल्या हवेच्या दर्जात आज सुधारणा झाली आहे. मुंबई शहरातल्या सर्व परिसरांमधला हवा गुणवत्ता निर्देशांक हा 100च्या आत नोंदवला गेलाय. काही दिवसांपूर्वी इथे हवेचा स्तर वाईट नोंदवण्यात आला होता. मात्र 2 दिवसांपासून वातावरणात बदल झालाय आणि त्यामुळे समुद्राकडनं वारे वाहू लागल्यामुळे हवा स्वच्छ झाल्याचं सांगितलं जात आहे. 40 AQI सह शहरात सर्वाधिक स्वच्छ हवेची नोंद वरळीत झाली आहे. तर बोरिवली 49, कुलाबा 52, भायखळा 57, विलेपार्ले 57, चेंबूर 66, भांडूप 67, कांदिवली 67, वांद्रे 69 आणि पवई 72 असा निर्देशांक नोंदवण्यात आलाय.
चौथी बातमी पुण्यातल्या ड्रग्ज तस्करी संबंधीची आहे. पुणे शहर आणि परिसरात मागल्या काही दिवसांपासून ड्रग्जचे साठे सापडण्याच्या घटना वाढलेल्या आहेत. या दरम्यान तब्बल 45 कोटींच्या मेफेड्रोनचा मोह फौजदाराला चांगलाच महागात पडलाय. एका गुन्हेगारामुळे फौजदाराला जेलमध्ये जावं लागतंय. रस्त्यावर सापडलेल्या मेफेड्रोन या अंमली पदार्थाचा याबाबतचा पुढचा तपास करण्याऐवजी ते विकून बक्कळ पैसे कमवण्याचा घाट एका फौजदारानं घातला. मात्र तपासात सर्व प्रकार उघड झाला आणि आता फौजदारालाच अटक करण्यात येते. विशेष म्हणजे एका गुन्हेगारानंच हे प्रकरण उघडकीला आणलंय. अशा गंभीर प्रकरणात कुंपण शेत खात असल्याचा प्रकार समोर आलाय आणि त्यामुळे पोलीस दलासह राज्यात खळबळ उडाली आहे. आजची पाचवी बातमी आहे ती एका आगळ्या वेगळ्या हेरिटेज गॅलरीची. मदिरा अर्थात दारूचा इतिहास काय आहे, ही दारू कशी तयार होते, विस्की, वाईन आणि बियरची निर्मिती प्रक्रिया, इतकंच काय तर पॅक कसा बनवावा, असे प्रश्न तुम्हाला पडत असतील तर तुम्ही मुंबईतल्या हेरिटेज गॅलरीला भेट दिली पाहिजे. अच्छा, ही गॅलरी खुद्द राज्य उत्पादन शुल्क विभागानंच बांधली आहे. फोर्ट इथं तब्बल 70 कोटी रुपये खर्च करून ही गॅलरी साकारण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क भवनाच्या 7व्या मजल्यावर ही गॅलरी आहे. सहावी बातमी आहे ती क्रिकेट विश्वातली. प्रत्येक क्रिकेट प्रेमीच्या जीवनात एकदा तरी भारत पाकिस्तान क्रिकेट सामना लाईव्ह पाहायला मिळावं हे स्वप्न असतं. जून महिन्यात वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत होणाऱ्या T20 world cup दरम्यान 9 जून रोजी न्यूयॉर्कमध्ये हा सामना पाहायला मिळू शकणार आहे. पण या सामन्याची तिकीटं आधीच विकली गेली आहेत. पण तुम्हाला ती रिसेल मार्केटमध्ये विकत घ्यायची असतील तर आता मोठी रक्कम मोजावी लागणार आहे. अधिकृत वेबसाईटवर $400 म्हणजेच 33,000 रुपये किंमत असलेलं तिकीट आता रिसेल प्लॅटफॉर्मवर $40,000 म्हणजे तब्बल 33 लाख रुपयांना मिळतंय. त्यामुळे आता ही मॅच पाहायची असेल तर क्रीडाप्रेमींना खिसा रिकामा करावा लागणार आहे. आजची सातवी बातमी ही प्रेरणादायी आहे. आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. हास्य जत्रा हा कॉमेडी शो महाराष्ट्राच्या घराघरात पोचला. यातला दत्ता म्हणजेच दत्तू मोरेचंही स्वप्न तेच होतं. ठाण्यातल्या एका चाळीत वाढलेल्या दत्तूनं मेहनतीच्या जोरावर यश मिळवलंय. याच दत्तूला आता हक्काचं घर मिळणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळानं काढलेल्या लॉटरीत दत्तूला चक्क 2 घरं लागली आहेत. त्यामुळे आता चाळीतनं आलिशान फ्लॅटमध्ये दत्तूचं मार्गक्रमण होणार आहे. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. या पॉडकास्टला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.